Mumma Babu's Recipeमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण परफेक्ट मेजरमेंटने शंकरपाळी बनवणार आहोत. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी इतकी सुंदर आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे. 3 मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर, आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्याला लागलंच तर टाकण्यासाठी आपण इथे दूध घेतलेलं आहे. वेळ न घालवता पटापट आपण प्रोसेसला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे मोठा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 3 टेबलस्पून तेल घेतलेलं ते घातलेलं आहे. तर पाव वाटी तेल तुम्ही 1 वाटी पिठासाठी घेऊ शकता अशा पद्धतीने. तर इथे आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर अर्धी वाटी आपण पिठी साखर घेतलेली आहे, ती आपण तेलामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला जास्त गोड खात असाल तर तुम्ही थोडीशी जास्त साखर ॲड केली तरी देखील चालेल. हाताच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला हाताच्या साहाय्याने कंटिन्युअसली एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कधी शंकर दिल तर एकदा छान होतात आणि बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. 5 ते 7 मिनिटे कंटिन्युअसली फेटल्यानंतर तुम्ही हा रिझल्ट बघू शकता. अशा पद्धतीने छान असा क्रीमसारखा टेक्स्चर आलेला आहे. बोटांना चिपकलं म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे सारे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा आणि दुधाचा वापर नाही करायचा आहे, फक्त तेलामध्येच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊया. सर्वप्रथम आपण पीठ टाकणार आहोत. तर इथे आपण मैद्याचं 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये घालणार आहोत आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुकंच असं छान आधी मळून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार पाण्याचा किंवा दुधाचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. अशा पद्धतीने आपलं सुकं असं मळून घ्यायचं आहे आणि पाणी किंवा दूध लागलं तर आपल्याला ॲड करायचं आहे. चला तर मग पटापट असं आपण हे पीठ मळून घेऊया. सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट सुरुवातीला मळायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटे किंवा अर्धा तास जरी आपण हे मुरण्यासाठी ठेवलं तरी ते मुरल्यानंतर थोडंसं सॉफ्ट होईल, नरम होईल. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे. आता आपण हे पटापट मळून घेऊया. जर तुम्ही इन्स्टंट बनवणार असाल तर तुम्ही रवा नाही घातला तरी चालेल, पण आपण इथे 1 तास मुरण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे आपण इथे अर्धी वाटी भिजलेला रवा घातलेला आहे. रवा तुम्ही घातला तरी तो भिजवून ठेवा आधी आणि त्यानंतर यामध्ये ॲड करा.
आणि आता आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. छान असा सॉफ्ट असा आपला डो बनवून तयार झालेला आहे. तर इथे आपल्याला जास्त दूध नाही लागलं आहे, 2 चमचे आपलं दूध लागलेलं आहे आणि आपण हा फक्त तेलामध्ये मळून घेतलेला आहे. तर आता आपण हा 1 तासासाठी ठेवून देणार आहोत आणि 1 तास झाल्यानंतर पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या शंकरपाळ्या बनवायच्या. 2 पार्ट्समध्ये डिवाईड करायचं आहे, म्हणजे आपण 2 मोठ्या पोळ्या लाटल्या की आपले शंकरपाळे तयार. थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि उंडे करून घ्यायचे आहेत आणि पटापट आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मुरल्यानंतर हे किती सॉफ्ट झालेलं आहे. बिस्किटासारखीच अगदी खुसखुशीत आपली ही शंकरपाळी होतील. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता आपण पोळी लाटून घेऊया. सुरुवातीला आपण गोलाकार पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे आधीच, कारण आपलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण पटापट चौकोनी असे शंकरपाळे कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने कट केल्यामुळे आपण इझिली शंकरपाळे कट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. असेच पुढच्या रोटीचे देखील बनवून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे तळून घेऊयात. तर आता हे आपण तळण्यासाठी रेडी आहेत. एक हातात घेऊन तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे आणि याच्यावरती जे लेयर्स पडलेले आहेत ते तुम्ही बघू शकता, खूप छान असे लेयर्स पडलेले आहेत आणि तळल्यानंतर याचे लेयर्स तुम्हाला नक्कीच दिसतील. चला आता आपण पटापट तळून घेऊयात. शंकरपाळे तळण्यासाठी आता आपण इथे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला स्लो फ्लेमवरती हे तळून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला हाय नाही करायची आहे, कमी गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आतून बाहेरून छान असे भाजले जातील, तळले जातील. तर अशा पद्धतीने आपल्या मध्ये मध्ये थोडंसं हलवायचं आहे, वर खाली करायचं, जेणेकरून दोन्ही साईडने हे छान भाजतील. तर तुम्ही बघू शकता छान असे लेयर्स पडलेले आहेत आणि अगदी मार्केटसारखी आपली ही शंकरपाळी दिसत आहे. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण सर्व शंकरपाळ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आणि आता आपण याच्यातल्या काही शंकरपाळ्या तोडून बघूया. बघू शकता किती छान अशा लेयर्स वेगवेगळ्या आपल्याला दिसत आहेत आणि खूप खुसखुशीत आहेत, अगदी बिस्किटापेक्षाही. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. आपण बिना भाजलीच्या चकलीची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. इन्स्टंट अशी चकली आहे. तुम्ही ती रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.